Adarsh group of institute Khadakwadi या ठिकाणी प्रवेश प्रक्रिया सुरू. इयत्ता 5वी ते 12वीपर्यंत निवासी शाळा, आदर्श इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज, नर्सरी ते इयत्ता 12वी सायन्स, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ मान्यता प्राप्त आदर्श महाविद्यालय, BA, BCom आणि BSc. Adarsh paramedical institute, BSc MLT, BSc MIT, DMLT, PGDMLT आणि ADMLT. निसर्गरम्य वातावरणात मुलांचं शिक्षण. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा. Adarsh group of institute Khadakwadi, taluka Parner, जिल्हा अहमदनगर. संपर्क 02488 297104. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील बोटा परिसरामध्ये दोन गोवंश जातीच्या वासरांची बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी पोलिसांच्या मदतीनं सुटका केली. इकरार इसरार मोमीन हा बोटा परिसरामध्ये गोवंशाची वाहतूक करत असल्याची माहिती बजरंग दलाचे कार्यकर्ते विकास शेळके, सचिन बोडके, भिकाजी शेळके, शेखर काळे यांना समजले. त्यानंतर घारगाव पोलिसांना या प्रकरणाची माहिती दिली गेली. पोलीस कॉन्स्टेबल सतीश बिडगर आणि हेड कॉन्स्टेबल खाडे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यावेळी त्यांना केळेवाडी शिवारातील बोटा ते अकलापूर रोडवर MH 14 KA 5516 हे वाहन दिसलं. तर या वाहनातील व्यक्तीला रस्त्याच्या कडेला वाहन उभं करून विचारलं असता त्यानं त्याचं नाव इकरार इसरार मोमीन, राहणार बोटा असं सांगितलं. तर वाहनाबाबत चौकशी केली असता या वाहनामध्ये दोन गोवंश जातीची वासरं तोंडाला काळी चिकटपट्टी लावून ठेवली असल्याचं दिसलं. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल सतीश बिडगर यांच्या फिर्यादीवरून घारगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि त्या गोवंशांना संगमनेर येथील गोशाळेत पाठवलं गेलंय.
6:45 वाजता एक गाडी अकलापूरच्या दिशेने वासरं घेऊन जाताना आढळली. तर आम्ही पोलीस स्टेशनला फोन करून कळवले व एक पोलीस आमच्या मदतीला येऊन आम्ही ती गाडी अडवली. अडवल्यानंतर तिचे चौकशी केली असता तिच्या हौद्यात एक कालवड आणि एक गोरा अशी दोन वासरे चिकट टेप मारलेल्या अवस्थेत आढळली.
सर्व शेतकऱ्यांना आव्हान करतो का कसाब्याला न देता, कापायला वासरू न देता आम्हाला फोन करा, आमच्या स्वाधीन करा, आम्ही ते गोशाळेमध्ये संगोपन करण्यासाठी नेऊन घालतो. सचिन दत्तात्रय बोडके 9421438013 ह्या नंबरवर संपर्क केला तरी तुम्ही एक रजिस्टर ठेवलेलं आहे आम्ही वर्धमान किराणा स्टोअरमध्ये, त्या ठिकाणी येऊन तुम्ही तुमची माहिती जरी लिहिली, मोबाईल नंबर जरी लिहिला, गाव वासरू कुठे ते जरी सांगितलं तरी आम्ही येऊन तुमची घेऊन जाऊ.
अनेक शेतकरी आपले गोवंश जनावरं विकत असतात. संबंधितांकडून जनावरांना निर्दयतेची वागणूक मिळत असते. आपण ती जनावरं आम्हाला द्या, आम्ही गोशाळेत नेऊन सोडतो आणि त्यांना जीवदान देतो, असं आवाहन बजरंग दलाच्या वतीनं केलं गेलंय. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.